नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो तुम्हाला मिळालेला आहे, परंतु तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही. तर तुमच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो तुम्हाला माहिती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थी महिलांना 1500 रुपये प्रमाणे दर महिन्याला इन्स्टॉलमेंट आणि आर्थिक मदत ही केली जाते, परंतु फेब्रुवारी इन्स्टॉलमेंट आणि आर्थिक मदत ही केली जाते, परंतु फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता हा एकत्र सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर क्रेडिट करण्यात येणार होता, असं महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली होती. मित्रांनो, महिला दिनानिमित्त हे 3000 रुपये सर्व पात्र लाडक्या बहिणींना मिळणार आहे असं आश्वासन त्यांनी सांगितलं होतं, परंतु जे पात्र लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना फक्त 1500 रुपये त्यांच्या अकाउंटवर आतापर्यंत क्रेडिट झालेले आहेत. तर बऱ्याच लाडक्या बहिणींना प्रश्न पडला होता की फक्त आम्हालाच 1500 रुपये मिळाले का बाकीच्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळाले. तर सरासरी मी तुम्हाला सांगत आहे की लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता हा वर्गित करण्यात आलेला आहे, परंतु अजून मार्चचा हप्ता हा देण्यात आलेला नाही. याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट आदिती तटकरे यांनी दिलेलं आहे की कधी मार्चचा महिना हा लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये क्रेडिट करणार आहेत, कारण आदिती तटकरे यांनी म्हटलं होतं की सोबतच दोघं हप्ता आम्ही देऊ, परंतु तसं झालेलं नाही. फक्त 1500 रुपये आता लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर क्रेडिट करण्यात आलेले आहेत, पण जो मार्चचं इन्स्टॉलमेंट आहे ते बाकी. तर याबाबत स्वतः आदिती तटकरे यांनी ट्विट करून माहिती दिली. तर काय म्हणते आदिती तटकरे, चला तर पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक 7 मार्च 2025 पासून सुरू झाली आहे. ही प्रक्रिया दिनांक 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यात एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना निश्चित राहावे. बघा, जे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे तर त्यांनी महत्त्वपूर्ण अपडेट ही दिलेली, तर त्यांनी स्वतःहून सांगितलंय की लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता आम्ही 7 तारखेपासून टाकायला सुरुवात केली होती. आता मार्च महिन्याचा जो 1500 रुपये असतील तेही आम्ही वर्गित करत आहोत. 12 मार्चपर्यंत ही पैसे ट्रान्सफर करण्याची प्रोसेस ही चालू राहील. तर 12 मार्चपर्यंत सर्व पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींना 1500 रुपये फेब्रुवारीचे आणि 1500 रुपये मार्चचे असे एकूण 3000 रुपयाचं इन्स्टॉलमेंट किंवा 3000 रुपयाची आर्थिक मदत त्यांच्या अकाउंटवर जमा होऊन जाईल. सर्व पात्र लाडक्या बहिणींनी निश्चित राहावे असं त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. मित्रांनो तुम्हाला अपडेट ही समजलीच असेल. बघा, लाडकी बहीण योजनेबाबत जी महत्त्वपूर्ण अपडेट आहे ती त्यांनी ट्विट करून जे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे तर यांनी दिलेली, म्हणून तुम्ही निश्चित राहा, 3000 रुपये 12 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटवर जमा होऊन जातील. मित्रांनो, काही डाऊट असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्की तुम्हाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या परिवारामध्ये नक्की फॉरवर्ड करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.